नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, विदाची झालेली आहे शाळेची तयारी आणि विदा निघाली शाळेत. इकडे आहे विदा आणि ही विदाची स्कूल बॅग आणि तिच्या मम्मीची चालली आहे धावपळ सकाळची. आणि आरविश पण आहे त्याच्यामध्ये मध्ये. सकाळची चालली धावपळ. बाय कर बेटा. हिचा हा PT dress आहे का डेली युनिफॉर्म आहे हा? अच्छा, ती तुझी सायकल आहे.
जा तू सायकलवर स्कूलला जा, स्कूलला घेऊन जा सायकल दीदी.
अच्छा. अरे विदा शाळेत चालली आहे. बघा कसं प्रेम त्यांचा हक करताय दोघं जण. परत करा, परत करा, परत करा. आले बापले.
चला बाय बाय, उशीर होतो.
बाय करा बाबूच्या. आम्ही येईल लवकर, आपण इगतपुरीला जाऊ आता सगळे. हा, बाय. हा, आम्ही नाश्ता करतोय. नाश्त्यामध्ये मग वहिनीने बटाट्याची भाजी चपात्या केलेल्या आहेत. एक नंबर झालेलं आहे. आणि विशाल तर तिकडे नाश्ता करतायत. माझा झाला नाश्ता करून. आणि हा खाजा आहे तो खातोय आम्ही. आणि हे शेवचे लाडू आहेत ते खात बसले आता. आणि बस आता थोड्या वेळात निघायची तयारी करेल. तिकडे आहेत वहिनी. अय <laughs> बा,
आरविश, लाडू दे रे बाळा, दे.
मामीला दे.
काय आहे ते?
लाडू.
लाडू आहे.
काय आरू,
मला काय माहिती.
काय आहे ते?
शेवचे लाडू आहे, कोकणातला प्रसाद.
<laughs> शेवचे लाडू, शेवचे लाडू. तर चला मग आता निघताना वगैरे दाखवते तुम्हाला. तर मंडळी, झाली आहे निघायची वेळ आणि विशालची पण तयारी झाली, आरविशला पण तयार केलेलं आहे. आणि आता वाजले आहेत 12, सोमवार आहे आज. विशालला संध्याकाळी ड्युटीला जायचं आहे ना विशाल? कसं वाटलं मग?
संध्याकाळी ऑफिस आहे. 2 दिवस छान म्हणजे मजा आली.
हा ना,
थोडंसं रिफ्रेशमेंट भेटलं, बरं वाटलं.
तेच, खूप छान गेला हा विकेंड, खूप मस्त गेला.
वीकेंड खूप छान गेला.
विशेष म्हणून मला आराम मिळाला असं. तिकडे आहेत वहिनी. काय <laughs> तर असं. आणि आता निघेल मी, नाश्ता वगैरे करून घेतला आहे. काय 1-1.5 तासाचा रस्ता आहे, 1 तास फक्त, पोहोचून जाऊ लगेचच.
फेकू नको आरविश.
तर मग चला दाखवते तुम्हाला पण. काय
नाही, एवढे नाही ओपन ठेवायचे, नाही तर क्लचर लावून ठेवायचं बाबाने.
तर आजीच्या पाया पडायचं. सुखी ठेव बोला आम्हाला. कोण आहे, कोण आहे? परी आजी, परी आजी बोलायचं. काय बोलायचं, काय बोलायचं? परी आजी.
बुकलाय ना, खावच पडतो रे.
पादे पादे.
पाडे इकडे.
पादे, हात करून पादे.
ओ बाई, ओ बाई, फोन आलाय आजीचा, फोन आहे बेबीच्या आजीच्या. हा, दीदीच्या, विधा दीदीच्या.
तुझ्या मम्मीची आहे.
हा, दीदीच्या आजीचा फोन आहे दीदीच्या. हा, तिची बाबी छोटी आई आहे ना, तिचा कॉल आहे.
<laughs> पागे मामीचा.
काय घेतो?
तुमची निघायची इच्छा आहे की नाही?
संध्याकाळी काम आहे ना मग.
कधीचे बसलेत?
संध्याकाळी कामाला जायचं.
हां, कसं वाटलं मग तुम्हाला? तुम्ही पहिल्यांदा एवढं राहिले ना इकडे?
छान.
घे कॉल, घे राणी तू. ठीक आहे, चालेल. आम्ही इकडनं आता जस्ट रिक्षा पकडलेली आहे आणि निघालो आहोत. आणि मी आणि विशाल पहिल्यांदा एवढे दिवस राहिले भाऊकडे ना विशाल? आपण आलो नव्हतो ना एवढा दिवस कधी, पहिल्यांदा 3 दिवस राहिलो.
एवढे दिवस
इगतपुरीला राहतो आम्ही, पण इकडे पहिल्यांदा राहिलो. हा प्रवास जो आहे तो शेअर करते तुमच्यासोबत. तर आम्ही निघालेलो आहोत आणि आम्ही जवळजवळ अर्धा तास बसलो, त्याच्यानंतर ट्रेन आली ना.
ट्रेनची वाट बघता ट्रेन आत्ता आली, अर्धा तास झाला.
ॲक्च्युली दुसरा ट्रेन होता, पण मग ते ब्रिजवरून चढा मग जा, आणि आम्ही पोहोचोपर्यंत ट्रेन पण गेली असती. मग म्हटलं ठीक आहे, राहू दे म्हटलं, आपण इथे जरा वेळ बसूया प्लॅटफॉर्म नंबर 1 वरती, आणि मग तिकडनंच पकडली आहे ट्रेन. आर्विश, चला. ट्रेनमध्ये आहोत आणि नेक्स्ट स्टेशन मुलुंड आहे. विशाल,
आता उतरायचं आम्हाला.
थोडीशी गर्दी आहे. आणि तर मंडळी, फायनली आम्ही पोहोचलो आहोत आपल्या घरी येऊन, आणि येऊन 5-1 मिनटं झाले. थोडंफार घरातलं आवरून घेतलं आणि किती 3 3:30 होत आले, 3:30 होत आले.
हा लाव.
थोडीशी भूक लागली आहे. म्हटलं आता काय तसं जेवण तर मग नको म्हटलं जेवण. मग विशाल बोलले थोडीशी मॅगी बनवू, आपण मॅगी खाऊ. मग मॅगी बनवली आता.
तुम्ही बघू शकता आरतीने मॅगी बनवली आहे, कारण की आम्हाला जास्त भूक नव्हती, कारण की आम्ही तिकडनं नाश्ता वगैरे करून आणला होता. तर आता आरतीला म्हटलं थोडाफार असं काय खाऊ आपण आणि थोडंसं आराम करू. मग तिला बोललो की मॅगी आहे पण आपण मॅगी बनवूया. तर तिने मॅगी अशी छानशी मॅगी बनवली आहे, तुम्ही पाहू शकता.
तर मंडळी, तर मंडळी, कल्याण स्टेशनला खूप छान असे फ्रेशमध्ये पेरू भेटत होते. 100 रुपयाचे काहीतरी 1.5 किलो की 1 किलो देत होता. तर मग घेऊन आले. तीन आणलेले आहेत, म्हणजे मिठूला पण होईल. आणि ते म्हणजे असं एवढे मोठे मोठे होते ना, खूप छान वाटत होते. मग मी घेतले. बोलतात ना, खाण्याचा मोह नाही आवरला. मग हा आता कट करून घेते मस्त हिरवी लाल तिखट आणि मीठ टाकून.
म्हणजे सगळंच आईस्क्रीम घरात आलं.
हा मोठा एक होता, तो कट केलाय मी.
आर्विशनी कप घेतलेला आहे आणि आम्ही चार जणांनी चार आईस्क्रीम घेतलेले आहेत. तर चला, मस्त आईस्क्रीम एन्जॉय करते.
थांब जरा. पेरू छान कट करून घेतलाय.
I don't know काय आहे. चिंच भिजवून ठेवलेली वहिनींनी.
लाल तिखट,
तुमच्या बहिणीला माहिती नाही काय. मग कसं वाटतंय?
छान वाटतंय,
हा ना, खरंच रिलॅक्स. आपण खाली सुद्धा नाही उतरलो. हा?
वीकेंडमध्ये चांगला भारी वाटतं.
खूप रिलॅक्स वाटलं, खूप जास्त, खूप भारी वाटलं.
हे छान मिक्स करून घ्यायचं.
तर मंडळी, आज वहिनीने छान अशी दम बिर्याणी बनवली होती आणि ती खूप छान झाली होती.
आणि?
आणि माझा
मस्त. पूर्ण याच्यावर नाही टाकत, Aarvish पण खाणार आहे ना.
आणि मला त्यांनी बोलवलं होतं गावात.
तर मस्त छान पेरू कट केलाय आणि आता हा पेरू खाऊन थोडा वेळ आराम करेल.
खूप छान, खूप मजा येते पेरू खाताना. खूप छान वाटतं, एक नंबर मजा आली है ना. नाही तर Aarvish पण एन्जॉय करतो. Aarvish, कसं आहे पेरू? छान.
तर असा मस्त पेरू एन्जॉय केला आणि तुम्हाला पण दाखवला. आणि आता थोडा वेळ झोप काढते, आराम करते थोडासा, कारण उद्या तर तुम्हाला माहिती आहे ऑफिस या सगळ्या गोष्टी आहेतच. तर चला मग संध्याकाळी विशालला ऑफिसला पण जायचं आहे. संध्याकाळी विशालला ऑफिसला पण जायचं आहे. ते रुटीन तुमच्यासोबत शेअर करेल थोडंफार.
इकडे I don't know.
आणि माझ्या घरातलं आवरायचं काम झालं. भांडे थोडेच होते, भांडे घासून झाली. इकडे वॉशिंग, इकडे मशीन लावलेली आहे कपडे आणि प्यायचं पाणी भरते आता. होतं घरातलं सगळं आवरून झालं आणि आता विशालला ऑफिसला निघायचं. विशाल थोडं लेट जाणार होतं ऑफिसला. तर म्हटलं खायला काय बनवतो? बोलले पुलावच बनव, बाकी काय नाही. मग मटर पुलाव बनवते. हे बटाटे टाकलेत, मटर भिजवून घेतलेत आणि इकडे अद्रक लसूण, त्याच्यानंतर अद्रक लसूण हिरवी मिरची आणि टमाटर टाकलं आहे त्याच्यामध्ये. त्याची सगळी पेस्ट करून घेतली आहे. हे छोटे छोटे दोन कांदे आहेत, ते कट करून घेते. अख्खे मसाले लागतील, लवंग, काळी मिरी, दालचिनी, ही मोठी विलायची घेतली आहे. आणि या दोन हिरवी विलायची. असा गरम मसाला घेतला आहे मी. इकडे आहे हे आहे चक्री फूल. बस एवढंच घेते. मसाला छान. कोण भेटलं होतं?
आबा.
कुठे आहे बाबा? आले बाबा, येऊ दे. पाणी सांडल तो सगळं. सगळं पाणी सांडवून दिलं. तू आला? तुझा मिठू आहे? कुणाचा आहे मिठू? बस बस, नको काय करू, बस. होऊ दे थोडंसं.
वा, मटर पुलाव एक नंबर. खूपच छान सुगंध आलाय आता.
ओ बेटा. हा भाताचं.
काय काय पाहिजे लारू तुला? भाता. जा तिकडे जागेवर बसा, चला मांडी घालून मी येतो. हे बघा आरुष कसा जेवायला बसला बघा.
कसं आहे? छान आहे. खाल्ला का तरी तू? खाल्ला का भात? का पहिले छान बोलायचं?
पण मम्मा तू छानच बनवते. बोल मम्माला तू छानच बनवते.
इकडे मिठूला पण दिलंय गरम गरम खायला. खातोय बघा कसं. तर असं गरम गरमच जेवण लागतं. मी निघालेले आहेत ऑफिसला जायला आणि व्हिडिओ हा इकडेच एंड करते.
चला बाय.
I hope तुम्हाला व्हिडिओ आजचा आवडला असेल. प्रवास, घरातलं कामं, मटर पुलाव बनवला, सगळ्याच गोष्टी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका.
लाईक करा, शेअर करा.
बाय. बाय.